परवा मी आमच्या प्रेक्षकांना एक अधुरी कहाणी ऐकवली होती, ज्या कहाणीचा नायक आजकाल राज्य सरकारला आणि सरकारमधल्या नेत्यांना त्यांच्या परदेश दौऱ्यांवर होणाऱ्या खर्चाबाबत खडे बोल सुनावतोय आणि त्याच्या बापाचा पक्ष, जो खरं तर त्याच्या आजाचा होता, तो फुटलेला पक्ष आणि त्या पक्षाकडच्या सत्तेच्या पुण्याईवर पाळलेले काही पत्रकार आपल्या बाळराजेंचा उदो उदो करतायत, हे आपण पाहिलं. जे गेले 2 दिवस झाले तेच सुरू आहे. मी जी कहाणी तुम्हाला सविस्तर सांगेन असं बोललो होतो त्यात काही फोटोसुद्धा आहेत, गमतीशीर फोटो. तर हे असं म्हटल्यानंतर अनेक चतुर लोक जागे झाले आणि ते परवापासून माझ्या मागेच लागलेत, कधी दाखवणार ते फोटो, कोण आहे त्या फोटोत, अशा सतत विचारणा होत असतात मला. पण मला वाटतं कोणाच्या खाजगी आयुष्यात कशाला डोकवायचं आपण, त्यामुळे ते तसले अडचणीचे फोटो दाखवणं गरजेचं नाही आहे. मला वाटतं आपण आपला मुद्दा पटवून देण्यासाठी जर का त्यातला एखादा बरा फोटो दाखवला किंवा दाखवता आला तर तो मी नक्कीच दाखवेन. तर फोटो पुराण बाजूला ठेवून मी सरकारी दौऱ्यांवर होणाऱ्या खर्चाच्या ऑडिटवर बोलायला सुरुवात करतो, कारण मी तो विषय लावून धरला होता, हा मुद्दा मीच मांडला होता. नमस्कार मित्र, मी prabhakar suryavanshi आणि तुम्ही पाहताय aakar digi9. आपल्या राज्याचे माजी पर्यटन विकास आणि पर्यावरण मंत्री aditya thackeray यांनी अगदी अभ्यासपूर्वक या सरकारमधल्या काही मंत्र्यांच्या पिकनिकसाठी आखलेल्या परदेश दौऱ्यावर बोट ठेवलेलं आहे. अचानक काही मीडिया हाऊसेसला साक्षात्कार झाला की दिल्लीत एक पप्पू राहुल गांधी आणि महाराष्ट्रातला सेनेचा राहुल गांधी आदुबाळ हा प्रचंड हुशार, अभ्यासू आणि मुलूख मैदान तोफ आहे, असं काही लोक बोलायला सुरुवात झालेली आहे. त्याला फडणवीस शिंदेच काय तर अजितदादाही टरकायला लागलेत म्हणे आता. बरं, हे तारीफ के पूल बांधताना आपण घामाच्या धारांनी न्हावून निघतोय याचं देखील त्या पत्रकारांना, संपादकांना भान उरत नाही. तर कोण ते आपण पाहिलंय, कुणाबद्दल बोलतोय. देवेंद्रजींच्या जपान दौऱ्याबद्दल आणि त्यावरच्या खर्चाबद्दल मी मागच्या व्हिडिओत सविस्तर बोललेलो आहेच. आता बाकीच्या दौऱ्याचंही जे जे काही दौरे झाले त्यांचंही व्यवस्थित ऑडिट झालं की सगळं सत्य बाहेर येईल. भाजपा सेना युतीच्या या सरकारने मागच्या 1.5-1.75 वर्षात किती परदेश वाऱ्या केल्या हे जसं स्कॅन झालं पाहिजे, तसंच महाविकास आघाडीच्या कालखंडातल्या परदेश दौऱ्यांचंही ऑडिट व्हावं अशी माझी स्पष्ट मागणी. त्यातला एक विशेष दौरा, त्याचं ऑडिटच नाही तर त्याची सखोल चौकशी व्हायला हवी. वर्ष होतं 2021. युनायटेड नेशन्सने एक क्लायमेट चेंज कॉन्फरन्स ग्लासगो इथं आयोजित केली होती. आता ग्लासगो कुठं आलं तर स्कॉटलंडमध्ये, लंडनपासून काही अंतरावर. ग्लासगोला ही COP होती. COP 26 नावाची परिषद भरवली जाणार होती. पर्यावरणातले बदल आणि त्याचा मानवी जीवनावर होणारा परिणाम या संदर्भात चर्चा करण्यासाठी 26 राष्ट्रांचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान, राष्ट्रप्रमुख आणि पर्यावरण मंत्री त्यांचे त्या असे दोनच लोक निमंत्रित होते. 31 ऑक्टोबर ते 12 नोव्हेंबर 2021 असा त्या परिषदेचा कालावधी होता. अनेक परिसंवाद आणि कार्यशाळा त्या ठिकाणी घेतल्या जाणार होत्या. आपले पंतप्रधान मोदी या परिषदेला हजर होते. 2 नोव्हेंबरला त्यांचं भाषणही झालं तिकडे. या क्लायमेट समिटची माहिती जशी आपल्या तत्कालीन पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरेंना मिळाली तसे ते लागले नाचायला, मलाही जायचं आहे. त्यांनी आपल्या पप्पांकडे हट्टच केला, बाबा लगीन, सॉरी पप्पा Glasgow, I have to go. मग पप्पांनी दिल्लीशी संपर्क साधला आणि महाराष्ट्राकडून 2 माणसं सोबत घ्या अशी विनंती केली. हे अनऑफिशियल होतं बरं का. एरवी केंद्र हे महाराष्ट्राला सापत्न वागणूक देतं, आमच्या GSTचा परतावा देत नाही, वॅक्सिन देत नाही, ऑक्सिजन देत नाही, तेव्हा कोविड काळ होता, कुठल्याच बाबतीत सहकार्य करत नाही असा कांगावा करणाऱ्या महाराष्ट्र सरकारनं परदेश दौऱ्यासाठी केंद्राला विनंती कशी काय बरं केली? आणि जे केंद्र महाविकास आघाडीशी वाकड्यातच वागत होतं त्या केंद्रानं महाराष्ट्राची ही मागणी मान्य कशी बरं केली? हा सगळ्यात जांगड गुत्ता आहे मित्र. बरं, ज्या समिटला फक्त देशाचे प्रमुख आणि पर्यावरण मंत्री किंवा त्यांचे मिनिस्टर, सचिव हे अपेक्षित होते, त्या समिटला आदुबाळालाही परवानगी मिळाली. त्यांच्यासोबत होत्या तत्कालीन एन्व्हायरमेंट सेक्रेटरी मनीषा म्हैसकर. पर्यावरण खात्याशी संबंधित हा विषय होता, तर त्यांनी मंत्र्यासोबत जाणं क्रमप्राप्त होतं, सिनियरही आहेत त्या. मुद्दा असा आहे की ज्या समिटला फक्त राष्ट्रप्रमुख आणि राष्ट्राचे पर्यावरण मंत्री किंवा सचिव अपेक्षित होते, तिथे एका राज्याचे मंत्री आणि इतर लोक पाठवणं यात मुळातच काय लॉजिक होतं? या बालहट्टापायी खर्च तर सरकारच्या तिजोरीतून झाला ना. सोबत कामाच्या लोकांना नेणं अपेक्षित आहेच, कामाच्या म्हणजे डिपार्टमेंटल वर्क. बरं, ही पिकनिक एवढ्यावरच थांबली नाही. नंतर या पार्टीत एक एक करत मेंबर जोडले गेले. या दौऱ्याची फाईल CMOकडे आली तेव्हा तिथले सेक्रेटरी आशिष कुमार सिंग हे ती फाईल घेऊन गेले मुख्यमंत्र्यांकडे. म्हणाले, मलाही जायचं आहे लंडनला. ग्लासगोचं काम आटपलं की लंडनवारीही करून घेता येईल, आणि लंडनवारी जर सरकारच्या पैशामधून चकटफू होणार असेल तर कोण नाही म्हणेल. CMनी विचारले, तुझं काय काम बाबा तिकडे? तरी ऐकेनात, म्हटले मला जायचंच आहे. तर सिंग साहेब ऐकेनात म्हटल्यावर त्यांना हो म्हणताना CMनी त्यात एक मेख मारली, आणखी 2 लोकांची नावं ॲड केली, कोणीतरी चोकलिंगम होता म्हणून त्यात. ही लंडनवारी आणि उद्धवजींच्या स्पाईन सर्जरीची तारीख जवळजवळच होती. HN Reliance हॉस्पिटलमध्ये दाखल उद्धवजींवर आधी एक ऑपरेशन झालं, ते सक्सेसफुल ठरलं असं डॉक्टर बोलतात. मग अचानक एके दिवशी हॉस्पिटलमध्येच उद्धवजींच्या मानेखालचा भाग जो आहे तो त्या भागातल्या संवेदनाच गायब झालं. ते गलित गात्र होऊन बेडवर निश्चित पडले. ते मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं की त्यांनी राऊतांना समजावून सांगितली परिस्थिती काय होती, की माझ्या जर नाकावर माशी बसली किंवा डास बसलाच तर त्याला उडवू कसा, किंवा डास चावून गेला तर मग ते खाजवू कसा, म्हणजे काहीच हातपाय काही हालतच नव्हते, म्हणजे गळ्याखालचा सगळा भाग, एवढी बिकट परिस्थिती होती. ते गलित गात्र होऊन बेडवर निश्चित पडले. मग तात्काळ डॉक्टर्स धावले, त्यांनी उपचार सुरू केले. तर त्यांना आढळलं की त्या नुकत्याच ज्या स्पाईनवर ऑपरेशन झाले, जी शस्त्रक्रिया झाली, त्या नसेमधलं एक रक्ताची गुठळी झाली, ब्लड कॉट, आणि मामला अतिशय गंभीर झाला होता. डॉक्टर्स उघडपणे काहीच बोलत नव्हते, पण पेशंट सिरियस आहे हे त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून जाणवत होतं डॉक्टर्सच्या. तेव्हा राज्याचा CM bed ridden होता. तर दुसरीकडे NCPवाले दबाव वाढत होते की हंगामी मुख्यमंत्री नेमायला हवा, कारण कोणतरी नायक हवा की राज्य चालवायला. त्यांचा रोख अजितदादांकडेच होता. तर सेना सुभाष देसाईंचं नाव पुढे करणार असं चित्र होतं. खरं तर आदित्य ठाकरे हेच उद्धवजींच्या उपस्थितही शॅडो CM असल्यासारखं वागायचे आणि निर्णय घ्यायचे. सेनेत तर त्यांचं चालत होतं. मग अशा नाजूक क्षणी पक्षाला, राज्याला एक नेता म्हणून ज्याची गरज होती, ठाकरे कुटुंबियांना घरातला मोठा कर्ता पुरुष म्हणून ज्याची गरज होती, त्या आदुबाळ त्यावेळेस बर्फात ग्लासगोला क्लायमेट चेंजवरती भाषण ऐकायला गेलं होतं. केंद्रानं या समिटमधल्या एकूण कार्यक्रमातल्या 2 दिवसांसाठी महाराष्ट्राच्या 2 डेलिगेट्सना परवानगी दिली होती, पण तिकडची सगळी व्यवस्था त्यांना त्यांची त्यांची आपली आपणच करायची. असं असताना आदित्य ठाकरे आणि मनीषा म्हैसकर यांच्या व्यतिरिक्त या दौऱ्यात आशिष कुमार सिंग, वरुण सरदेसाई हे सुद्धा सहभागी झाले होते. तिकडे राहण्यासाठी आदित्य ठाकरेंनी ग्लासगोमध्ये Airbnbच्या माध्यमातून एक 3 बेडरूमचा विला बुक केला होता. Airbnb माहीत असेल ना तुम्हाला? परदेशात काय आता ते आपल्याकडे पण आलंय हे BNBचं फॅड. मस्त बंगलेच्या बंगले या Airbnbच्या माध्यमातून बुक करता येतात पाहिजे तितक्या कालावधीसाठी, ज्यात सगळ्या सुविधा असतात. आपण फक्त आपला किराणा सोबत न्यायचा आणि दुसरं घरच थाटायचं. मी घर बोलतोय बरं का, संसार थाटायचा नाही म्हटलं. या विलामध्ये आधी रीतसर गेलेल्या लोकांना एक सरप्राईज होतं. दुसऱ्या दिवशी बेल वाजली आणि बाहेर वल्सा नायर सिंग या आशिष कुमार सिंग यांच्या IAS पत्नी हजर होत्या. वल्सा नायर सिंग यासुद्धा तत्कालीन प्रशासनात अधिकारी होत्या. त्यांना सामान्य प्रशासन विभाग आणि मुख्य सचिव यांनी या परदेश दौऱ्यासाठी परवानगी दिली होती का? माझ्या माहितीप्रमाणे नाही, पण तरीही त्या या पिकनिकला हजर होत्या ग्लासगोतल्या. त्यांचा काही संबंध नव्हता या परिषदेशी. ग्लासगोतल्या बर्फात खेळल्यानंतर काकडलेल्या, गारठून गेलेल्या आणि त्या सुंदर विलात बसलेल्या महाराष्ट्राच्या शिष्टमंडळाचा फोटो पहा.
यात आदित्य, वरुण, म्हैसकरबाई, सिंग दाम्पत्य आणि एक चोकलिंगमही दिसतोय. माफ करा, मला याचं नाव माहीत नाही. अजूनही फोटो आहेत ज्याबद्दल मी बोललो होतो, पण ते दाखवणं उचित नाही आहे इथे. या एका फोटोवरून आणि त्यामागच्या संदर्भांवरून हे स्पष्ट होतंय की जिथे खरोखरच राज्याच्या हिताचं असं काहीच नसताना हे सनदी अधिकारी तिथे कशाला कडमडतायत? पर्यावरण मंत्री तिथे काय करतोय? काय साध्य केलं त्याने ग्लासगोला जाऊन? आपले वडील इथे जन्म आणि मृत्यूच्या हिंदोळ्यात हेलकावे खातायत आणि हा सुपुत्र तिकडे लंडनला दिवे लावतो. हे मी हवेत बोलत नाही आहे बरं का, याचे सगळे पुरावे माझ्या आधीच एका इंग्रजी भाषेत लिखाण करणाऱ्या एका तरुण पत्रकारानं जगजाहीर केलेले आहेत. त्याच्या लिंक्डइन अकाउंटवरही आहेत. हा फोटो मी तिथूनच घेतलेला आहे. पण मराठी मीडियानं ही खळबळजनक गोष्ट तेव्हा दाबून टाकली. आज मंत्र्यांच्या दौऱ्याबद्दल एवढी खळखळ करणारे आदित्य ठाकरे हे स्वतःच सोबत आपला मावस भाऊ, एक महिला सनदी अधिकारी, गंमत म्हणजे जे आशिष कुमार सिंग तेव्हा परिवहन सचिव होते आणि नेमका त्याच काळात राज्यात STचा संप सुरू होता. परिवहन मंत्री अनिल परब आणि त्यांचा एक पंटर RTO Bajrang Kharmate यांची ED CBI चौकशी सुरू होती. अशावेळी या आशिष कुमार सिंग यांनी राज्यात थांबून तो STचा संप मिटावा यासाठी प्रयत्न करायचे की आपल्या IAS पत्नीलाही सुट्टी घ्यायला लावून फुकटचा परदेश दौरा करून यायचा. असे अनेक सवाल आदित्य ठाकरेंनाही महाराष्ट्राची जनता विचारू शकते. मी फक्त एक झलक दाखवली. कुणाचेही कोणाशीही कुठलेही संबंध जोडलेले नाहीत. उगाच कोणाची बदनामी नको एवढं मला कळतं, पण वस्तुस्थिती जी आहे ती जगजाहीर आहे. मांजर डोळे मिटून दूध पितं, पण बघणारे बघतातच की. असो, आपण हसे लोकांना आणि शेंबूड आपल्या नाकाला, अशी एक म्हण आहे मराठीत. ती आज चपखल बसलेली ही सिच्युएशन आहे. काही झालं तरी सरकारी तिजोरीतून खर्च करून होणाऱ्या मंत्र्यांच्या आणि सनदी अधिकाऱ्यांच्या दौऱ्याचं ऑडिट हे व्हायलाच हवं, मग ते कोणी का असेना. कारण तिजोरी ही भलेही सरकारी असे ना, पण त्यातला पैसा आमच्यासारख्या तुमच्यासारख्या सामान्य जनतेचा आहे. त्याचं भान आपण राखायला हवं. त्यामुळे मागणी करायलाच हवी, सगळ्यांचं ऑडिट करा. शिंदेंचं, फडणवीसांचं, नार्वेकरांचं, नीलमताई गोरेंचं, ज्या काही लोकांनी परदेश दौरे केलेत आणि त्याच्या आधी 2.5 वर्षात या महाविकास आघाडीतल्या जेवढ्या मावा खाणाऱ्या लोकांनी केलेत त्या सगळ्यांचं ऑडिट होणं गरजेचं. तेव्हा तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.